आज आता आपण उभा आहोत रत्नागिरीच्या प्रमोद महाजनमध्ये. आज या संध्याकाळी या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक आणि पर्यटन विभागामार्फत एक महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. आपण पाहत असाल, हा पेंडॉल अतिशय भव्य दिव्य स्वरूपात या ठिकाणी उभा केलेला आहे आणि ह्या ठिकाणी संपूर्ण रत्नागिरीकरांना एक गेले 3 दिवस अत्यंत सांस्कृतिक आणि मनोरंजनाची पर्वणीच म्हणावी अशा पद्धतीने या ठिकाणी त्या कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे. मराठी बाणा, मराठी संस्कृती कशा प्रकारे आहे याचं प्रतिबंध या कार्यक्रमातून आपल्याला उघडताना दिसणार आहे. आणि ह्याच महोत्सवाच्या माध्यमातून या ठिकाणी विविध शासकीय योजनांचे स्टॉल, वेगवेगळ्या विषयांचे खाद्यपदार्थांचे स्टॉल महिला गटाच्या माध्यमातून या ठिकाणी उभारण्यात आलेले आहेत. आणि अतिशय रत्नागिरीकरांना एक आजपासून पुढील 4 दिवस चांगल्या प्रकारची एक मनोरंजनाची मेजवानी शासनामार्फत देण्यात येत आहे. पालकमंत्री उदय सामंतांच्या पुढाकाराने या ठिकाणी ह्या महोत्सवाचे आयोजन केलेलं आहे आणि संपूर्ण प्रशासन या ठिकाणी ह्या कार्यक्रम चांगल्या प्रकारे यशस्वी व्हावा यासाठी पद्धतशीर प्रयत्न करत आहे. आणि त्या माध्यमातूनच मराठी संस्कृती, मराठी बाणा हे मराठीपण जपण्याचा प्रयत्नही महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आपल्याला पाहताना दिसत आहे. Times Digital करता किशोर मोरसह जमीर खलपे, रत्नागिरी.
माझा परिसर स्वच्छ ठेवेल.
गांधीजींनी दिला संदेश.
स्वच्छ ठेवा भारत देश.
गांधीजींनी दिला संदेश.
स्वच्छ ठेवा भारत देश.
गांधीजींनी दिला संदेश.
स्वच्छ ठेवा भारत देश.
पुढील पिढीसाठी चांगली देण.
माझा परिसर स्वच्छ ठेवेल.
पुढील पिढीसाठी चांगली देण.
माझा परिसर स्वच्छ ठेवेल.
गांधीजींनी दिला संदेश.
स्वच्छ ठेवा भारत देश.
कचरा कुंडीचा वापर करू. सुंदर परिसर निर्माण करू. पुढील पिढीसाठी चांगली देण. माझा परिसर स्वच्छ ठेवेल. पिढीसाठी चांगली देण. माझा परिसर स्वच्छ ठेवेल. पुढील पिढीसाठी चांगली देण. माझा परिसर स्वच्छ ठेवेल. परिसर निर्माण करू.
तो प्रिव्हेन्शनसाठी इम्पॉर्टंट आहे की वॅक्सिनेशन, टीकाकरण. लहान पहिले स्मॉल पॉक्स, पोलिओ, कितीतरी लोकं अशी अशी ज्यांची जिंदगी त्यांच्यामुळं इफेक्ट व्हायची. 5 वर्षाच्या वरती पोरा जग्याची नाही, पण जवळपासनं वॅक्सिनेशन आयलं आहे, युनिव्हर्सल हेल्थ वॅक्सिनेशन लहानपणापासून सरकारी, प्रायव्हेट सगळ्या इकडे जे अवेलेबल झालं, त्यांच्यापासनं लहान पोरातलं शी होण्याची प्रमाण कमी झालेला. तर हे वॅक्सिनेशनमुळे आपल्याला मोप फायदा झालो आहे आणि जितकं फायदो आपल्याला घेता येईल त्यांचं घेतलं पाहिजे, कारण की डिसीज ट्रीट करायला मोप खर्च लागतं, पण प्रिव्हेंट करायला किंवा त्यांची बचाव करायला इतकं नाही लागत. आपण जर टायमातलं बचाव केलो तर जो मोठो खर्च होणार असतो तो.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.